काय लेकाच्या त्या नसले कामं मागा लावून घेऊन आला एक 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 एक. पहिले त्याला थंड पाणी पाहिजे होतं, कॅन तर कॅन घे म्हणे. मला जाऊ द्या, कॅन घेतली. मग म्हणते भाकली, हा, भाकली थापा. आम्ही तर खलता ये ना फलता ये, हा थवत ना मवाज आणि आपल्याला भाकली करायला लागते आता. हो नसलं म्हटलं तू हावल्यावर लावलं. हो आता मला लागत होतं, जाऊ दे तिकडं तुला पाहून घेतलं तर बुलत्या बुलं.
अरे आपले खुटे अटकेला ना तिथं, म्हणून हे सगळे काम करणे म्हणायचं. कोणाला म्हटलं हे फालतू धंदे करायची गरज आहे का? कोणाला आवड हे भाकरी थापा आणि हे करा आणि ते करा, आणि ते त्या बे- बेवड्याचं आपण ऐकू राहिलो का? ते शिवलाल आणि त्या झुंबर तेच ऐकू राहिलो का? आपली खुटी अटकेला आहे म्हणून ते जे म्हटलं जे म्हणणं ते करणंच आहे. मग काय करतं नाही तर त्यानं जर आपली खुटी खोलली आणि त्या बुड्याला माहीत पडलं तर बस झालं. म्हटलं ते इकडे फोन मी त्याला होले हो लावलं नाही तर काय.
हो, ते येला जे मा बी इकडं जर त्याचं ऐकलं नाही तिकडे ते मा बुद्याला सांगन, मा बुद्याला माहीत पडला का झालं गेम होता. हो ते ये ना ते जाते म्हणून आपल्याला करत लागन. जाऊ दिले घालताल थापून घेऊ भाकली. काय करतं मग त्याच्या दम त्याच्या खोलून टाकू. हो जाऊ दे तिकडं, बाकी तुला जाऊ दे.
हो आता आपली पडती बाजू आहे, करावंच लागणार आहे. आणि ते जेव्हा आपल्याला एखाद्याच्यात भेटन मग त्याला सांगू ना, त्याला सांगू ना मग असं सतावू असं सतावू का ते विचारच करन. हो का कोणासोबत आपण पंगा घेतला होता ते विचारच करत राहील ना. एकदा फक्त सापडू दे, हो, माहीत पडते. चला.
अरे चिवल्या आपण राजा पालती करायला चाललो. आम्हाला एक गोष्ट नाही समजून राहिली. म्हटलं काही सामान नाही घेतलं, फामान नाही घेतलं, तिथं नेऊन काका नुसतं आम्हाला बसवणार लागेल तू. हा म्हटलं काही म्हटलं पालतीसाठी दोनशे रुपये घेतले तू ना काका, फुकटाचे घेतले का ले? तुम्हाला मटण जेवायला भेटलं म्हणजे झालं ना. हो हो मला मटण जेवायला भेटलं पाहिजे, पहिल्याच माझी दिमाग खराब आहे. वालातले दोन पायपा गायब झाल्या का ते माझ्या भिंत. ते पाईपाचं काही मला सांगू नका, तुम्हाला जेवायला भेटलं म्हणजे झालं ना तर बस. मग बाकीचं काय विचारू लागले सामान कुठं आहे ना असं आहे, तिथं नेऊन बसून राहिला का नाही काय. हो, जेवायला भेटलं म्हणजे झालं ना तुम्हाला. चला उगे मुगे. हो चाल ना तर बा, चालता चला बा, चला चला म्हटलं सगळे जण उगे मुगे चला. पाहू तर या चिवल्या आणि झुमल काय करते, काय आता बंदोबस्त केला ते तिथं काय नाही माहीतच पडते. चला बा चला. शिवल्या म्हणते ना काका असं तसं आहे का, सगळा बंदोबस्त करेला आहे, भाकरीपासून तर भाजीपर्यंत सगळं काय म्हटलं. थंड पाणी भेटून जाईल तुम्हाला कॅनचं, अजून काय पाहिजे? अरे बापा एवढ्या थंडीत थंड पाणी, माय पण आम्हाला थंड बंद पाणी नाही पाहिजे बा, आम्हाला गलमही भेटला चालते. एवढ्या थंडीत कुठं थंड पाणी पेत बदल सर्दी कलाले. हो चाल चाल पाहू आता काय तर काय तर बंदोबस्त केला आहे तुला तर. चाल. काय लेको हो या शिवलाल भुले कथात काय माहीत पडलं काय तर म्हटलं तुम्हीच कोणा नाही कोणा सांगितलं, तुम्ही काही म्हणा बा, पण तुम्ही ना सांगितलं, मी नाही सांगितलं, तुम्ही ना सांगितलं ते नाही त्याला कथा माहीत पडला सांगा बरं मध्ये. आता त्याला कथा माहीत पडणार आहे, आम्ही त्याला सगळं माहीत पडलं. आपण पाईप मालातले तोडले आणि इकले, मा बुद्याला सांगून लागलो का चोलीले गेले, असं गेले तसं गेले, त्याला कसं माहीत पडलं? हा आता कोण नाही कोणा सांगितलं तेव्हा त्याला एवढं काय माहीत पडलं ना, आता कसं काय माहीत पडणार आहे मायाबीन.
अरे म्हटलं भांडाच आम्ही नाही सांगितलं तुला, कसं सांगू रे, आम्ही नाही सांगितलं ना बाबा, आम्हाला ते भेटलेच नाही, कोणासमोर गोष्ट नाही केली, काही नाही केली. सीधा तुझ्यापासून घरी गेलो, तूही घरी गेला, आम्ही बस लकलकाच्या घरी गेलो, तिथं भेटले ते, त्यानं सगळं सांगूनच दिलं. म्हटलं मग काय कधी भेटलो ते कोणाला आम्ही सांगितलं नाही, त्याला माहीतच कसं पडलं तेच नाही समजून राहिलं. म्हटलं आम्ही सांगितलं नाही, हो तुम्ही सांगितलं, तुम्ही सांगितलं कुरायला तर. म्हटलं जसं तुला नाही सांगितलं ना तसं आम्ही नाही सांगितलं.
अरे खरंच ना राजा भांडे आम्ही नाही सांगितलं ना, आम्ही काय सांगू, स्वतःचा भांडा स्वतःच्या हाताने फोडून घेऊ का सांग बरं तू आम्हाला? काय सांगणार आम्ही बिनकामाचं ते शिवलाल भुले झुमर भुले माया बिन नसलं.
हो ते आम्हाला तुम्ही ना तर सांगितलं, पण त्याला माहित पडलं कसं, त्याला समजून आलं. त्याला कसं काय माहित पडलं? तुम्ही नाही गोष्ट नाही करली, काही नाही करली, कोणाला सांगितलं नाही, मग त्याला माहित पडलं कसं? प्लस नाही ह्या पडला आता त्याला कसं काय माहित पडलं?
बरं एक काम करू ना मग, नाहीतरी आपण फिटलो तर त्याला पार्टी देऊनच राहिलो तर म्हटलं सपा सपा त्याला विचारून घेऊ, त्याला कसं काय माहित पडलं, कोणा सांगितलं, काय सांगितलं, कोण खोटं बोलून राहिला खरी बोलून राहिला माहितच पडते मग. हा दूध का दूध पाणी का पाणी.
हो हो चालते ना चालते ना, विचारतो विचारतो मग विचारतो त्याले. हो काय जर कोणाला सांगितलं काय सांगितलं माहीतच पडते मला. काय माहित पडत तुमच्या तिघा म्हणून कोणी होय. हो, मी होते त्याला बघा सोडतच नाही तुम्हाला, लोक चांगले सोडते तुम्ही. हो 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 देतो पाणी देतो चांगलं. मी तर नाही बाबा, त्या दोघातून माहित नाही मला. हो आता ही दोघं नाही होय म्हणते, पण आता माहित नाही आता कोणाचं नाव निघते काय निघते. हा, देतो म्हटलं का देतो त्याला चांगले रट्टे. हो.
अरे बापरे शांताराम भाऊ, तिकडे झुमर भाऊ, शिवलाल भाऊ, तिकडे मंग मारतीचा बुडा. अरे भाने म्हटलं ते बाबा येऊ लागले रे. अरे म्हटलं बाबा बाबा हे म्हटलं शिवलाल भाऊ ना, हे म्हटलं झुमर भाऊ ना बरेच माणसं आणले रे म्हटलं. हा आपल्याला वाटलं दोघं जण येऊन राहिले पाहिजे, ते किती जण आणले ते शांताराम भाऊले, हा ते मारतीच्या बुड्याले, त्या बाबाले, आम्ही त्या बाबाले काय आणलं फालतू नसली इथं.
अरे घ्या आले घ्या आता तर आपण झाली महाबीने शिवलाल भुने झुमर भुई ना त्याला तरी म्हटलं होतं ना, अरे बुद्याला सांगू नको सांगू नको. आता बुद्याला सांगितलं का काय केलं बाबा शांताराम भू बाबा मातीचा बुधा माय बाबा. आणि ते दोघं जण म्हणजे पाच जण आता जेवायला आले की मा बुद्याला काही सांगितलं का माहित बाबा, नंतर धंदा करते बाबा शिवलाल भू मायाबी नंतर दिमाग खराब करते. तर झाली का रे भाण्या भाजी गीत झाली? हा भात गीत म्हटलं ते पीठ आणलं मी ना ज्वारीचं. हा भाकरी थापा मस्त आता. अरे पहिले तुम्ही शिवलाल भू इकला इकला म्हटलं इकल्या काय केलं तुम्ही महाबीन काय केलं इकला पहिले इकल्या इकला म्हटलं. काऊन काय झालं? हा काय काय झालं म्हणून लागले लाजे हो म्हटलं मा बुद्याले फुद्याले घेऊन आले तुम्ही म्हटलं. हा फितोला का आम्हाला म्हटलं इकडं पालती घेतली आणि फितोली का? नाही नाही तुम्हाला नाही फिटवलं ना म्हटलं, त्या बुड्याला शब्द नाही सांगितला, टेन्शन नको घेऊ तू, काही घेऊ नको म्हटलं, काय तर काहीच नाही सांगितलं. आता त्या बुडा भेटला रस्त्यामध्ये कुठं चालले म्हटलं बा पार्टी करायला चाललो, तर मग आम्ही येतो म्हणे, तर चला म्हटलं बा आता नाही म्हणा का काय म्हणा आता मग काय करा, आता आले तर का त्याला हाकलून द्या. मी म्हटलं जाऊ द्या भांदा गिंदाचा यायचंच बाबा म्हटलं घेऊन घ्या म्हणून आणलं मी ना सोबत. हो तो तो बल झालं बा सांगितलं नाही मी मध्ये सांगितलंच का फिरवता मध्ये इकडं पालती घेता आणि तिकडं म्हटलं घरी लाताही खाल्ला होता. हो. नाही रे बा भाण्या तसं करणार का राजा आम्ही? हा म्हटलं काही टेन्शन नको घेऊ, सांगितलंही नाही सांगितलंही नाही काही. हा करा लवकर लवकर स्वयंपाक करा, आता पीठ आणला इथे ज्वारीचं. हा लवकर भाकरी बी था भाकरी इकडे थापा मस्त. हा घ्या लवकर जरा उरकतं घ्या. अरे बा आपले म्हणजे इकडं हे बंदोबस्त करून ठेवलं आता शिवल्यानं. हो, मग इकडं माझ्या पोत दिसून आलं अच्छा ते बापा बापा इकडं लाल्या लकलकिया तिकडं माझ्या पोत म्हणजे येई आत ते पालतीमध्ये. अच्छा ते घरी म्हटलं डोनो फडू काहीच नाही सांगितलं म्हटलं करा कामं करा, काही तुमचा भांडा नाही फडत, मी टेन्शन नका घेऊ तुम्ही. हो, घ्या करा लवकर लवकर स्वयंपाक करा, जे भाकरीचं पीठ आणलं ते लवकर लवकर भाकरी करा, घ्या जरा उरकतं घ्या. बसा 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 म्हटलं कंदिला बाजी मारतीची बाजी शांताराम भाऊ बसा म्हटलं बसा खाली. हो आता स्वयंपाक जरा थांबा. म्हणजे येईने इकडे पहिलं आणून टाकायला वाटतं स्वयंपाक करायसाठी नाही सामान गिमान सगळं बाबा कॅन गिन लावून हो थंड पाणी म्हणत होता शिवल्या बाबा बाबा सगळं म्हणजे सगळं बंदोबस्त केला इकडं नाही. आता इथे एक बार हातच्या लावाच लागत त्याला का सांगा हे कंदील बुड्याच्या वारातले पाय पाय पार्टी करून राहिले म्हणून. हो आता हे पोट्टे येतच मध्ये तर काय करा म्हटलं चला बा काका नाही म्हणता का आपलेच पोट्टे ना आपलं सगळं तर चला म्हटलं. त्याच्यामध्ये आम्ही पैसे नाही घेतले फक्त तुमच्यापासून घेतले दोन दोनशे
आणि बाकी म्हटलं पूर्ण आम्ही टाकले शिवलाल भुन वरचे पैसे. हो.
असं का बरं केलं नाही घेतलं नाही तरी पुढे कामं करतात. आपण काय आपण आहे तर खातून चाललं जातो. हा बरं झालं नाही घेतलं जाऊ दे, आपण नाही दिले ना बाकी तुम्ही वरचे टाकले ना तर जाऊ दे झालं.
हो आपला तसा काही विषयच नाही ना का मोठ्याने पैसे दिलेच पाहिजे म्हणून. हो, आमच्या जर खिशात पैसे राहिले तर आम्ही काही करतो नाही शिवलाल भाऊ. हा म्हटलं आपण ना पूर्ण वरचे पैसे आपणच दिले ना याचे सहाशे रुपये काढून.
हो, आपण नाही दिले तर कोण दिले? हा, या पुरापासून आटान नाही घेतले आम्ही. अहं, आटान नाही बरं उद्या म्हटलं नाही देतो नका दिलं का आम्ही टाकतो बाकीचे. हो तुम्ही पण तुमच्यापासून घेतले ना बस बाकी पुरे आम्ही टाकले नाही तर का. असं नाही पुन्हा पैसे तुम्ही दिले. आता काय करा खोली बोलता नाही तिकडं खुती केलाय कला जर बोललं तिकडं बुद्याला माहित पडलं काय बस झाला कानात आहे त्या फक्त जाऊ दे आता. बरं, त्यांनी दिले म्हणते ना आता हात म्हणा लागन दिलेत म्हणा लागन होती म्हटलं हो हो याने दिले पुन्हा पैसे पुन्हा पैसे म्हटलं याने दिले बोलते आमच्यापासून आता नाही घेतले आता दिले नाही आम्ही. हो हा, तेच तर म्हटलं त्यापासून कुठून पैसे आले. आणि म्हटलं काही पाय पाय गिर आता पत्ता लावला ना भान्या. हा म्हटलं आपला पाईप कोण तोडून नेले काय नेले काही म्हटलं पत्ता लागला का? कुठं पत्ता लागला पाईप आता तुम्ही देऊन देता कोणाली आणि काही मग आता पाईपाचा पत्ता मला लावायला लावता अहो, तर आता दिमाग खराब करतात. अरे मीना काले दिले लाजा कोणाले म्हटलं मीना नाही दिले ना मी काले देणार पाईप आणि पाईप कोणाले. माझ्या बिनातलं बोलू लागला काहीच्या काही मीना दिले म्हटलं ते कोण नाही कोण आपल्या वालातून चोरून नेले. हो, चोरून नेले ते कोण नाही कोण. अरे जाऊ दे ना कंदीला पाहिजे म्हटलं बंद मारा तुमचं ते पाईपाचं नंतर लावता ते. म्हटलं आता आपण काय करून राहिलो आणि तुम्ही काय लावून राहिले म्हटलं बंद करायचे पाहिजे तुमचं आलं ते. हो, इथं आता पार्टी आहे ना पार्टी या गोष्टी करा. अरे वा शिवलाल भाऊ मग मी काय म्हणतो हा भाकरी करायचं आहे ना भाकरी मा बुद्याला जमते ना मस्त. हा बाबाला म्हटलं मस्त जमते ना भाकरी त्याला करायला लावना. असं का त्या बाबाला जमते का बरोबर ते करायला लावतो मला काय. तुमची काय भाजी झाली का? भाजी ही कोणती वर चुलीवर आहे नाही तर काय भाजी आता चुलीवर तयार शिजूनच राहिली भात झाला आहे फक्त आता राहिला भाकरी. हो, भाकरी झाल्या ते आता मग भाजीला टाकायला लावतो आणि बस झालं मग आपली पालती. हो, पालती मधलं सगळं आपलं म्हणजे जेवणाचं तयार झालं. अरे हो कंदीला भाजी म्हटलं या इकडे भाकरी थापा थापा म्हटलं इकडे भाकरी पोट्याला जमत नाही म्हणजे भाकऱ्या. हो आता तुम्हाला तुम्ही तर म्हटलं आता काय तर करते धरते म्हटलं करू लागा इथं. हा मारुतीची बाबाजी आणि हे आपल्या कंदील बाबाजी म्हटलं लवकर लवकर आता इथं भाकरी करा तुम्ही.
भाकरी अभि इथं काय का भाकरी करायला आणला का रे आम्हाला? का दोन दोनशे दिले ना का?
दिले तर काय झालं आम्ही नाही इथं पाच पाचशे दिले. आम्ही काय म्हणू लागलो का तुम्हाला आम्ही पाच पाचशे दिले पाच पाचशे दिले काय बाबा मारुतीची बाबाजी म्हटलं काही काही बोलू लागले राजे हो. हा दोन दोनशे दिले का नाही दिले दोन दोनशे दिले दोन दोनशे दिले करू राहिले इथं आम्ही पाच पाचशे रुपये दिले. हा कोणाला सांगा चाल ना बा चाल ना काय तर खोलून घेऊ ना काय काय मग भाल म्हणताला का पाय दहा पंधरा मिनिटाची गोष्ट नाही भाकली टाकणं. हा चाल खोलून घेऊ तरी जातो ते त्याच्या तोंडाला लागून नाही लागा तू. हो, ते पैशाचंच कारण ना थोडे जे अगे बगे पैसे दिले का नाही दिले तर पैशाचीच लावत तरी तिकडे त्या बोलायला नाही बोलत. हो, चाल आपल्या भाकली टाकून दे आपल्या आपल्या भाकलीच्या होत नाही ना.
हो हो ते तर आहेच म्हणा. चाल मग चाल हो चाल करून गेले काले.
चला झालं लावलं सगळे इले कामी. इकडे पोट्टे आहे इकडे आता यायले लावलं भाकरी थापाले. हो, झालं आता आपण नील झालो अजून इथं काही थांबायला पुरत नाही तरी पण. हो, काही एखादं काम गिम आलं तर देणं काय आपल्या मागं लावत त्याच्यापेक्षा डायरेक्ट पुरा स्वयंपाक गिंपाक बनल्या भाकरी इकडे झाल्यावर आता जरासं घुमून. हो चला म्हटलं होय काय म्हटलं झुमर चालू हो ते का का- काम आहे आपलं जरा येऊ तर पाय पाय पाहिजे म्हटलं त्या पाहिजे म्हटलं पाहिजे इकडे हे यायले बरोबर हे म्हटलं पीठ गीट दे का ते आणले कोणी ते द्यायले दे म्हटलं भाकरी भाकरी बरोबर करायला लावते यायले. हा सगळं झालंच आहे मग आम्ही येतो पात. हो हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे म्हटलं शिवलाल हो हो.
अय मी
अरे वा शिवलाल भाऊ, आपण इकडे कुठे चाललो? हा म्हटलं इथं आपण पार्टी करायला आलो, तुम्ही वापस कुठे राहिले? हा म्हटलं थांबा ना, फक्त खाय कुदाळ करून जाऊ ना, नाही इकडे म्हटलं हे फार लांबून टाकत ना. हा झालं ना सगळं झालं, भात भाजी झाल्या, फक्त आता काय भाकरी थापायच्या. हा ते भाकरी यार कर- करते आता कंदील भाजी. हा म्हटलं आता काय चालले, थांबून जरा.
अरे येऊ ना तोपर्यंत काका तिथं म्हणजे अजून काय नसले ते कामं करता का? फालतू कामं लावून घेता का मांग? काही अजून कोणतं काम निघालं का खरे मग आपल्या ना त्याच्यापेक्षा काय ले त्याला करू दे बैला इले. आपण येऊ तोपर्यंत म्हटलं टानिकची सोय. हा मग टानिक गिनिक घेऊन यायला जाऊ दे तिकडे चुल्यामध्ये यायचं काय करावं लागते आपल्याला. हा हे बनवून राहिले हे आपण म्हटलं आपल्याला चारल्याशिवाय पुट्टे जात नाही आणि पुट्टे खातही नाही. त्याला माहित आहे यायला चारला नाही का हे यायचा भांडा पडते. हो म्हणून त्याला काही करून आपल्यासाठी म्हटलं थांबणंच आहे. हो ते खात नाही. हो चल येऊ म्हटलं तिकडे मस्त टानिक गिनिक घेऊन. हो
असं होय का? चला मग काय घ्यायला चालता का? चला ना. मी तर म्हटलं बुवा पार्टी सोडून कुठे राहिले तुम्ही? हो, मी तर म्हटलं इकडे पोट्टे गिट्टे मग फोडी गायब करून टाकत. हा, म्हणून बरं आलं बुवा. अरे राहू दे टायनिंग गिनिंग. हा म्हटलं पार्टी मस्त जेवण करूनच जाऊ ना. हा
काय त्याच्या झुमर मजा तरी येते का बगर टानिकची? काही बोल लागला का काही म्हटलं काही धड मजा नाही येऊन राहिली. पण नाही चाललं जराची टानिक म्हटलं लावून येऊ, मग नंतर मस्त जेवण करू सण. हो, पोट्टे नाही जेवत ना आपल्याशिवाय नाही जेवत म्हटलं त्याचा काय भांडा फोडून घ्यायचा का ते जेवणार आहे ते. हो ते म्हटलं एक फोड नाही खात. हा आपण हे पर्यंत चाल.
अय मी काय म्हणतो, आपल्याला म्हटलं आता एक नंबर चॅनल भेटला आहे मस्त. हा आता ह्या काही गमावू नका. हा शिवलाल भुना झुमर भाऊ गेले तिकडे कुठं बी. हा ते तर आता सध्याच काही येत नाही, ते त्याचा पत्ताच नाही काही. तू म्हटलं आपण तोपर्यंत जेवण खावण करून घेऊ. हा भाण्या ते भाजी घेवायची म्हटलं सगळेच जण आपण जेवण खावण करून घेऊ आणि मग कोई होऊन जाऊ. हा
अले हो हो आपण जेवण काम करून घेऊ ना मोकळे होऊन तू. आणि तिकडून ते शांताला म्हणून झुमल बुवा आले आणि ते सांगते मग मा बाबाले, मा बाबा तुला ते मग मले.
बे नाही ना रे भानिया, पहिले राजा ऐकून तर घे म्हणाली, आपलीच नको लावू तिच्या पटर पटर.
हो सांग सांग काय म्हणतो सांग सांग तू याला सांग म्हटलं काय गेम आहे सांग तू.
अरे त्या बाबाजीला म्हटलं आपण दोन तीन गोष्टी त्याच्याविषयी पेलून देऊयात, अजून पत्ता नाही म्हणा कधी आणि कधी नाही, एवढ्याशी वाट पाहून राहिलं म्हणा, स्वयंपाक किती वेळ झाला नाही यायचे काय वाट पाहत बसता का म्हणा, आपण जेवण करून घेऊ म्हणा. हा मग जेवण खाऊन केलं आपण.
फुले सांग सांग फुले काय म्हणतात सांग.
हा तर मग आपलं आपण जेवण खाऊन करून इथून लवकर मोकळे होऊन जाऊ. तिकडून येते मग शांताराम भाऊ, मग शांताराम म्हणतो आपले शिवलाल म्हणून जमर भाऊ. हा ते आले का ते म्हणा साले हे तर गायब झाले. मग हे गायब झाले तर मग ते का म्हणा आपल्याला तुमचा भांडा फोडतो, तुमचा भांडा फोडतो म्हणा.
मग काय झालं ना फुटला ना भांडा काय लायलं मग काय लायलं त्या?
अबे ऐकून तर घे पहिले, असा कसा भांडा फुटते. त्या बाबाजी म्हटलं आपण पहिले सांगून देऊ ना, ह्या काही फोटो नाटक सांगून येतं काय ऐक जण का याले जेवायला भेटलं नाही आपण ना काही याले जेवायचं ठेवलं नाही म्हणून अशा काहीच्या काही तुम्हाला सांगून राहिले. आता पहिले सांगून देऊ ना आपण, मग काय ती बाबाजी त्याचं ऐकते. हा सांगून देऊ ना, खोटं नाटक काही सांगून राहिला म्हणून.
हो ला द्या हो हो धमती गिमते होतं धमती गिमते लाजा धमते म्हटलं. हो त्या मा बाजूला सांगून दे तुम्ही आपण आता जेवण करून घेऊ आणि मग इथून गेलो का मग ह्या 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 येणार मग तिथं तुमचा भांडा बोलतो तुमचा भांडा बोलतो नाही असत ना.
असं तसं नाही तर कसं असंच म्हणून राहिली मी. मग ते आपले आपले पैसे देते दोघं जण. हा तुम्ही एकट्या एकट्याला खाल्लं म्हणून आणि आम्हाला सांगितलं नाही, थांब म्हणा तुमचा भांडा पडतो.
त्याला म्हणा फोडून घे. आपण त्या बाजीला पहिले सांगून याचं काही जे सांगन ते खोटं नाटं ऐकू नका, तो काही जे काही सांगून राहिला. हा त्याला जेवायला भेटलं नाही, आपण काही ठेवलं नाही म्हणून तो काही जे काही खोटं नाटं सांगून राहिला म्हणा. हो असं सांगून देऊ. मग काल ते बाबा त्याच्यावर विश्वास करते सांग बरं तू. हा काल विश्वास करते, आता नंतर विश्वास नाही करत. मग नाही का कोणाला वाटते का बाबा याला जेवायला भेटलं नाही म्हणून काही जे काही सांगून राहिले, कोणाला वाटतेच ना. हा असा गेम आहे आता. आपलं म्हटलं मग काही आपण फिटत नाही, तो किती काही सांगेना मग त्या बाजीला आपण पाईप इकले पाईप इकले ती बाबा मग यकीन करा ती. हा काय म्हटलं?
हो रे पाण्या, हो हो जमते जमते, ह्या गेम तर मस्त आहे राजा, एक नंबर आहे बाबा. म्हटलं या जेवण करून घेऊ, या म्हटलं जेवण करून घेऊ काका बसता का त्याच्या त्या दोघांची वाटपात बसत. हा किती वेळ झाले ते गेले अजून त्या ते आता पत्ता नाही कधी येते काय ते विचारले. आपण किती वेळ ती वाटत फोन आलो तुम्ही भाकली टाकला तरी पण त्या आता पत्ता नाही कुठं गेले काय गेले, एवढा वेळ असते का? हा त्याच्यासाठी त्याच्यानं आपल्याला बसा लागून राहिलं तर नतलं या म्हटलं जेवण करून घेऊ, हो, त्याच्या आधी उरलं तर ठेवून देऊ, त्याच्या म्हटलं फुला खाऊन टाकू, पाहून घेऊ फुलच्या फुला काय होते तर. अरे पण बाबू ते ना तुमचे पैसे दिले ना, हा ते त्या दुकानात टाकले ना तुमचे पैसे. हा मग काय राजे त्याच्या थांबा लागेल ना, नाही तर मग ते अजून बोंबलं ना का आमच्या आधी काहीच नाही ठेवलं काहीच नाही ठेवलं, जेवायला बसले असं गेलं तसं गेलं. तुला ते ना दिले पैसे, माय पण आपलेच पैसे होईना ते, नाही तर का माय पण वारातले पाईप इकले त्याला माहीत पडलं म्हणून ते सगळं आता हे करण्यात आला काल भर. नाही म्हटलं काही नाही जाऊ द्या तिकडं. हो या जेवण करून घेऊ, त्याची काय वाट पात किती वेळ बसता अजून. हो त्या आता पत्ता नाही. या म्हटलं जेवण करून घेऊ, हो जेवला खाण्यात तेवढं खाऊन घेऊ, बाकी तर उरलं तर ठेवून देऊ, नाही तर म्हटलं हा खतम करून टाकू दामना तिकडं चुल्यास तुम्ही आलेत नाही तर काय करा म्हणा.
आणि म्हटलं तुम्ही फक्त कंदीला पाहिजे त्याच्यावाला काही ऐकजा नका. अरे दोघं जणी यांना म्हटलं ते अजिबात काही ऐकजा नका, ते काही सांगन तुम्हाला. हा म्हटलं काही काही सांगन तर ऐकजा नका, आता सांगू लागलो नाही तर मग कसं हा तुम्ही काही ऐकून ऐकून घेसान. हो ते आता सांगणार तर याच्या याच्या त्याच्या चुकल्या एकामेका पाशी करणार तर, काऊन की त्याला आता आपण ठेवू नाही ठेवू, उरण नाही उरण. हा तर मग ते तुमच्या पाशी दोन गोष्टी लहान दोन गोष्टी तुमच्या आमच्या पाशी लहान, तर म्हटलं असं काही ऐकजा नका, आता सांगू लागलो मी.
मी काय ऐकतो त्याची मला माहिती आहे, अरे त्याला जेवायला भेटलं नाही का तो इकडला तिकडं लावून आलताय नाही तर का.
हा तेच म्हणतो बा, नाही तर बस. हो तुम्ही काहीच्या काही म्हटलं त्याच्या मनानं ऐकून घेसा ना बस, मग आम्हालाच बोलसान मग. हो आता तो दोन तीन गोष्टी अगोदरच्या सांगणार आहे, काऊन की त्याला आता जेवायला भेटते नाही भेटत माहित नाही. हो आपण इकडे आता जेवण घेऊ आणि चाललो तू. हो काय जेवायला ठेवायला पुरते का, गंध ठेवा हे ठेवा सगळं आम्हाला नाही लागते. किती वेळपर्यंत बसा आम्ही इथं त्याची वाट पाहत, त्याला आता अजून पत्ता नाही. चला म्हटलं या Shantaram भाऊ किती वेळ वाट पाहायचा, या जेवण करून घेऊ.
हो हो या ना या ना या या महाविन लय वेळचं वाटपू लागलं त्याची, आता पत्ता नाही. या म्हटलं जेवण करून जाते तिकडे तुला ते हो ते गेले अजून तिकडे टाणिक पाणी प्याले बेवडा भोकाचे.
या मग या जाऊ तिकडे तेले तुले या.
आता पाय बरं झुमरा एक पॅक मारल्याबरोबर कशी मजा येऊन राहिली हा नाही हा येऊन राहिली ना मजा. मग असं हे असते हो, टानिक मारल्यावरची म्हटलं हे गोष्ट असते. आता दोन तीन पोळ्या म्हटलं जास्त जेवशील, पोळ्यात आहेच नाही म्हणजे तिथं भाकरीचा आहे हो, दोन भाकरा म्हटलं तुला जास्त जेवशील पाहिजे तू.
हो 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 राजा शिवलाल हो हो बरोबर आहे तुमचं, एक नंबर वाटू लागला तर मस्त. पण राजा आपल्याला वेळ झाला का? हा, वेळ झाला का? हा, बोटे थांबले तर नसं थांबलेलं का गेले असं जेवण खाण करून
तुल्याच जाते ते ते गी गेली हा इकून तिकून म्हटलं गेली तर बस त्याचा भांडा फोडला होय म्हणजे झाला तो त्यानं समजून जा. हो त्यानं पाईप विकले त्याच्या बुड्याला ना सांगतो मी भाण्याच्या, तो चांगला फिटत दिला काल चांगला तुडवायला लावतो.
बरं जाऊ द्या, चला चला बरं चला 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 लवकर आता.
अरे इथे तर कोणीच नाही दिसून राहिलं. झुम्मर, आपण दुसऱ्या जागेवर तर नाही आलो रे? हा काय म्हटलं दुसऱ्या जागेवर आलो का?
नाही ना, तेच तर जागा होय, दुसऱ्या जागावर फाका काय होय, ते जागा शिवलाल भाऊ ते जागा होय. हो.
इथं तर कोणीच नाही रे. हा, कोणीच नाही ना इथं. राजा बरोबर पाहिजे तू. हो, हे जागा नाही वाटते ते, आपण भलत्याच जागेवर आलो. हो, दारू पिऊन आहे ना आपण, जास्त झाली वाटते आपल्याला.
तुला झाले जास्त. आपण काका लय पेलो का? आम्हाला तर वीस तीस रुपये दारू पेलो आपण. हो, तसं काका आपण लोयऱ्या दोन पेलो. काय ज्या बोलू लागले आपल्याला काय जागा नाही समजणार कोणती जागा होय कोणती नाही. अरे म्हणलं तेच जागा होय ना, तेच जागा शिवलाल भाऊ तेच जागा होय. हो.
मग काय गेले म्हणा का लेकाचे खाय गुदाळ करून? हा का रे झुम्मर, आपल्यासाठी थांबले नाही लेकाचे, आपल्यासाठी थांबले नाही. त्या मायचे पुट्टे थांबा रे, थांबा तुम्ही लेको. आता तुमचा भांडा फोडतो मी, तुमचा भांडा फोडतो. लेका ते कंदील बुटा ते बुटे लेकाचे ते नाही थांबले, शांती नाही थांबले लेकाचे आपल्यासाठी. माय बिन काय लेकाचे हरामखोर आहे, कोणीच थांबलं रे आपल्यासाठी, कोणीच नाही थांबलं.
काय थांबणार आहे? किती वेळ थांबत नाही ते. थांबले थांबले वाट पाहिली पाहिली असं आपली जेवले चालले गेले. काय करे बिचारे किती वाट पाय. हा तुम्हाला तर म्हटलं होतं का आपण जाऊ नाही नाही जाऊ नाही टाल टानिक पिरू असं पिरू तसं पिरू. इथं थांबलं तर कामाला कामात म्हणे आपल्या भागाला लावू. हा, घ्या आता घ्या म्हटलं वा मी जेवायला नाही म्हटलं. इथं उपाशी आहे आता राहू उपाशी लेखाले चांगलं जेवतो म्हटलं इथे येऊन तर काय तर लेखाचे काय गोंधळ करून चालले गेले. घ्या आता राहू उपाशी.
हो हो थांब ना म्हणा त्याला, थांबा ना त्या पुट्ट्याले. ते येतात लेका भांडा फोडतो आता, भांडा फोडतो. कंदील बुट्या सांगतो तुमच्या पुट्ट्यानं ह्या दोन तीन पुट्टे मिळून तुमच्या वावरातले पाईप लेका स्वतःने विकले म्हणतो आणि तुम्हाला सांगू राहिले चोरीला गेले. पाल त्याला भांडा फोडून टाकता आता चुल्यात गेले तिकडं. माझ्यासाठी थांबले नाही, माय माझं थांबले नाही. थांबा बे, तुमची खुटी मापाचे अटकेल आहे ना, आता तुमची खुटी खोलतो ना मी, पार लेका देतो तुमच्या घरी सांगून. थांबा, पार भांडा फोडून टाकतो, चांगला तुळा तुळाला लावतो लेका. थांबा तुम्ही.
अरे बरं आता काय जेवण तर गेलं ना चांगलं जेवतो म्हटलं, मस्त भाजी भाकरी भात होता चांगलं जेवतो म्हटलं तर काय गेलं बा सगळं. उठतो राजे हो उठे सगळं तुमच्यानंच झालं राजे शिवलाल भाऊ तुमच्यानंच झालं. आता का म्हणतो मी नाही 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 चालत बरं चालत बरं घ्या आता.
अबे, तू काय टेमलून आला तर जेवणासाठी तारतो ना तुले, चिकन इकत घेऊ घरी बनवून खाऊ. हो टेमलू नको नसला. हो चाल बोलता त्या त्या बुट्याचा गेम करू. हा लेकाचे थांबले नाही, थांबले नाही, थांबा ना थांबा ना म्हटलं तुमची खुटी खोलतो ना आता, तुमची खुटी माझ्या पक्षाला चांगला लेकाले पिदाळायला लावतो. चल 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 म्हटलं घराकडे त्याचा पुरा म्हटलं आपण पार हे करून टाकू. हो, पार धिंगाणा धिंगाणा करून टाकू. हो, दोन तीन गोष्टी अगावच्या लावून देऊ. हा सगळे यायना पाईप इकून राहिले म्हणा तुमच्या वारातले, असं करू राहिले तसं करू राहिले. दोन तीन गोष्टी अगायच्या लावून देऊन चांगला लेकाले फसवून टाकू. हो.
हो चला मग चला करा तुम्ही काय करा करा. बार मराठी तुम्ही होऊ नाही द्या, तुमचीच मराठी करता करा आता तुम्ही तुमच्याच मराठी करा करा.